पुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्तान हिंदू, हिंदुस्तानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महान नेते, हिंदू धर्म रक्षक आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा साहेब.
दिलीपजी pachpute साहेब या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत, त्यांचं मी स्वागत करत.
अरे बघा, छोट्या मुलाचा सुद्धा सन्मान केलाय आपल्या नेत्यांनी.
जमलेल्या माझ्या, अरे आवाज आहे की नाही? आवाज येतोय? हा दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, उशीर झालाय त्याबद्दल मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतोय. आणि एका गोष्टीचा मी तर म्हणेन की ही एक वेगळ्या प्रकारची टेस्ट आहे सगळ्यांची, कारण तिकडे सत्ताधाऱ्यांच्या सभा सुरू आहेत, जेवण बिवण मस्त बिर्याणी वगैरे सगळा काही इंतजाम आहे, तरी लोक येतात, जेवतात आणि भाषण ऐकतात, निघून जातात. पण इकडे तुम्ही माझ्याकडे काही नसताना वेळ झाला तरी सुद्धा थांबलात, याला म्हणतात प्रेम. आणि अनुराधाताई तुम्ही काळजी करूच नका, या सगळ्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे. पण विशेष म्हणजे आपले घनश्यामजी आणि आपला साजन, साजन कुठे इकडे, आणि घनश्यामजी, मी एवढ्यासाठी साजनला का सांगितलं, बोलवलं, कारण हा मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनाचं मोठेपण लागतं. साजनच ताईंना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या, विजय नक्की होणार. आमदारकी पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे, मलाच पाहिजे असं नाहीये. आणि म्हणून साजन, जर आता साजन वयाने लहान आहे म्हणून अरे तुरे बोलतो बाबा, म्हणून साजन खास धन्यवाद देतोय. आणि तुमच्या दोघांनाही, कुठे गेले घनश्यामजी पण आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले. आता वारा आपला आहे, आपण जिंकणार नक्कीच.
पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय. ठीक आहे. निवडणूक आता एक 4-5 दिवसावरती आलेली आहे आणि ही सगळी जी काय मरे मरे नाटकं आहेत, म्हणजे मला असं वाटतं की माझी बॅग ही ऑटो चेकिंग वरती टाकलेली आहे. उद्धव ठाकरे दिसली की बॅग चेक कर. पण मी पहिला व्हिडिओ एक टाकला, आज पण घेतलेला आहे. मला पण बरं वाटतं, थोडी माझी हौस भागायला मिळते की फोटोग्राफी जी आता करू शकत नाही ती फोटोग्राफी मी परत करू शकतोय. पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की माझी बॅग तपासल्याचा व्हिडिओ संपूर्ण देशभर गेल्यानंतर बाकी ज्यांच्या भाषणाला ज्यांना प्रसिद्धी मिळत नाही ते सुद्धा करायला लागले, अहो माझं तपासा, माझं तपासा, माझं तपासा. म्हणजे माझं तपासा म्हणजे काय की माझं तपासलं म्हणजे बॅग काय असेल ते का मी पण टीव्हीवर दिसेन, म्हणून ते आता बॅगा चेक करून घेत आहेत. पण एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाला सुद्धा एक सूचना पत्र जारी करावं लागलं. आजपर्यंत असं कधी केलं नव्हतं. माझं सामान तपासायला काहीच हरकत नाहीच आहे. माझ्याकडे मी पैसे देऊन जर का माणसं आणायची असती ना, तर ही माझी रक्तामासाची जीवाला जीव देणारी माणसं ही पैसे न देता पैसे न घेता इकडे आलीच नसती. आणि मग त्यांनी आज जे सूचनापत्र जाहीर केलंय त्याच्यामध्ये एक पंतप्रधान वगळले तर बाकी सगळ्यांना हे कायदे लागू आहेत. माझा आक्षेप इकडेच आहे. माझं म्हणणं, पंतप्रधानांची बॅग सुद्धा जर ते प्रचाराला येत असतील तर तपासली गेलीच पाहिजे. ह्याला म्हणतात लोकशाही. कोण आहेत ते? देशाचे पंतप्रधान आहेत, तर त्यांनी लाल किल्ल्यावरनं भाषण करायचं. आमच्याकडे येत आहेत, राज्या राज्यामध्ये जात आहेत, लोकसभेला आमच्या गल्लीबोळात फिरले, लोकांनी रस्त्यावरती आणलं. मग जर प्रचार करायला मी माझ्या पक्षासाठी फिरतोय, प्रधानमंत्री देशाचे एका पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायला येत असतील तर त्यांची सुद्धा बॅग तपासायला हवी की नकोय? मग माझ्यात आणि त्यांच्यामध्ये फरक काय? मी माझ्या पक्षाचा अधिकृत प्रमुख तरी आहे, तुमचा अध्यक्ष वेगळा आहे, म्हणजे तुमचा तो अध्यक्ष nadda, आता त्यांची बॅग तपासताना फोटो येईल, कारण त्यांना पहिल्यांदा जी काय माझ्या बॅग तपासणीचा व्हिडिओ आला, सगळं वातावरण उलट झालं त्यांचं, आणि आता ते पण उलटे होणार आहेत. तर ही सगळी दडपशाही चाललेली आहे, त्या दडपशाहीच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत. मी खास धन्यवाद देईन थोरात साहेबांना, फौजिया खान पण येऊन गेले त्यांना पण धन्यवाद देईन. पण आता तुम्हाला कळेल आपलं कोण आणि आपल्यात घुसलेले शकुनी मामा कोण. ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत. हे तुम्हाला मान्य आहे? मग इथला खासदार कोण? लंके. लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच एकेकाळी, म्हणजे शिवसेनेचा. निलेशना पण सांगते की निलेश, इथल्या प्रत्येकाने आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता, पक्षपातीपणा न करता, जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं, तुमचं सुद्धा काम आहे, तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे. कारण निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, पण निवडणुका उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे, कारण यांच्याकडे खोक्यांनी राशी लागल्यात, कोण जे गद्दार झालेत ते त्यांच्या. पण या निवडणुका ज्या आहे हे तुमचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे. मध्ये जर का अपक्ष म्हणून कोणी, मी बंडखोरी म्हणतच नाही, गद्दारी, ते अपक्ष कोण आहेत ते सुद्धा गद्दारीच करतायत, तुमच्याशी गद्दारी करतायत. आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपशकुन करता आहात. अरे कुठे फेडाले पाप? आज इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत, अनेक शेतकरी दादा आलेले आहेत, प्रश्न तसेच आहेत. जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाही, स्थायी प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात, पण आपल्याला अडथळे आणण्याचं काम जर हे करत असतील तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत, माझ्यासमोर पण आहेच प्रश्न, सगळीकडेच आहेत. हे आहे ना माझ्यासमोर डिंबे धरण ते माणिकडोह बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार, हवंय की नको? बरोबर आहे. दुसरं साखळी योजना तुम्हाला करून हवी की नको? मग आपली जर का मतं फुटली आणि भलताच कोणतरी मी आजपर्यंत ज्यांनी काही केलेलं नाही अशीच माणसं परत निवडून आली तर हा बोगदा तुमच्या आयुष्याला पडणार आहे, तुमच्या आयुष्यामध्ये मोठं एक भगदाड पडणार आहे. आणि ते पडू नये असं वाटत असेल तर आपलं मतांचं धरण भक्कम करा. असा बाण घाला की याच्या पुढे इकडे कोणी गद्दारीचा ग पण काढता कामा नये, कारण संकट मोठं आहे. उद्धव ठाकरे संपवायला सगळेच निघाले आणि मी अनेकदा सांगितलेलं आहे की मोदीजी, Amit Shah जी, तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्याबद्दल बोला ना. अहो तुम्ही देशाच्या शत्रूंना संपवा ना, उद्धव ठाकरेला काय संपवताय? जर मी काही पाप केलं असेल तर ही जनता हीच मला संपवेल, तुम्ही कशाला पाहिजेत? पण जर मी पाप केलं नसेल आणि माझ्या मायबाप जनतेचा माझ्यावर विश्वास असेल तरी जनता माझ्यासोबत राहून तुम्हाला संपवेल, याचा विचार तुम्ही करा.
म्हणजे देश वाऱ्यावरती पडलेला आहे. मी गेल्या 4-5 दिवस म्हणजे रोजच आता 3-3 4-4 5-5 सभा माझ्या आहेतच, साधारणतः मुद्दे तेच आहेत. पलीकडे गेल्यानंतर तिकडे सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, इकडे आल्यानंतर हा सहकार पट्टा आहे, इकडे कारखानदारी म्हणजे साखर कारखान्यांचे सगळे हे पट्टे आहेत. मग कारखान्याच्या बाबतीत सुद्धा आपला कारखाना किती वर्ष सुरू आहे आणि त्यांचा कारखाना किती वर्षात बंद पडला ह्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आहे, आहे ना? म्हणजे 60 वर्ष एक कुटुंब जो कारखाना चालू शकते यशस्वीपणाने, हे बाकी सत्तेत असूनही 15 वर्षात बोंब का झाली, कुठे गेले पैसे? पण त्याहीपेक्षा जास्त भयानक जे तुमच्यापर्यंत अजून आलेलं नसेल, आजपर्यंत सहकार हा विषय आणि सहकार हे खातं हे राज्यापुरतं मर्यादित होतं. पण हे जे सगळे वरती दोन ठग जे बसलेत, कोण आता तुम्ही बोलताय, मी नाव घेतलेलं नाही, तुम्ही म्हणताय कोण? शाह, बरोबर ना? त्यांनी काय केले कल्पना आहे? गेल्या वर्षभरात केंद्रामध्ये वेगळं खातं तयार केलं सहकार, आणि ते स्वतःखाली ठेवले, स्वतःच्या बुडाखाली ठेवलेले. म्हणजे त्याचा अर्थ असा की मेहनत तुम्ही करणार, कष्ट तुम्ही सगळे करणार, कर्ज तुम्ही काढणार, कर्जबाजारी तुम्ही होणार, आणि तुमच्या साखरेला Amit Shah च्या मुंग्या लागणार आहेत. लागला ना? तुमचे कारखाने हे आजारी पाडणार आणि त्या कारखान्याच्या गुळाला Amit Shah चा मुंगळा चिकटणार आहे. गुळाची ढेपेला ढेपेला मुंगळा चिकटतो ना रे, हो की नाही? नाही मला काय, मी माझा गुळ बाटलीमध्ये असतो कारण आम्ही शहरी बाबू, आम्हाला काय चहामध्ये साखर किती, पण तुमच्या साखरेला Amit Shah च्या मुंग्या लागणार आहेत, त्यांचे मुंगळे लागणार आहेत, कारण हे सगळं सहकार खातं हे ते ताब्यात घेतील. हे या मिंद्यांना वगैरे कळत नाहीये काही. जर का उद्या असं झालं, कारखाने आजारी पाडले की तुम्हाला माहिती आहे आजारी पाडायचा आणि फुकटामध्ये जवळपास फुकटात तो ताब्यात घ्यायचा. मग या पट्ट्यातले सगळे साखर कारखाने जशी मुंबई ते अदानीच्या घशात घालतायत तसे सगळे साखर कारखाने आणि सहकारी बँका या अदानीच्या घशात घातल्या तर जाणार कुठे तुम्ही? हा धोका आहे. हा धोका मला त्या जे अपक्ष म्हणून जे राहिलेत गद्दार त्यांना पण सांगायचे की हा विचार करा, हा विचार करा की आपण कुठे कोणाच्या हातामध्ये आपलं आयुष्य देतो आहोत. महाराष्ट्राचं आयुष्य हे जर का Amit Shah आणि मोदींच्या हातात जाणार असेल तर मला असं वाटतं शेतकऱ्यांप्रमाणे आपण सगळ्यांनी आत्महत्या केलेल्या बऱ्या. अरे काहीतरी स्वाभिमान अभिमान काय आहे की नाही आपल्याला?
मी कालच कोकणामध्ये गेलो होतो, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या भ्रष्टाचाराने उभारला होता, त्या सिंधुदुर्गात गेलो होतो. त्याच मतदारसंघात माझी सभा झाली. छत्रपती शिवाजी महाराज हा विषय केवळ सिंधुदुर्गापुरता मर्यादित नाही, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये जो जन्माला येतो तो जन्मतः शिवप्रेम आपल्या धमन्यांमध्ये घेऊनच जन्माला येतो. आणि यांना असं वाटतंय की नुसता पुतळा उभारला म्हणजे महाराष्ट्राची जनता फसेल आणि आपल्याला मत देऊन मोकळं होईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला अभिमान आहे. एवढे कर्म दरिद्री आहेत, जिथे जातात तिकडे खातात. सहकार खात्याची तर हे वाट लावणारच आहे. जर आज यांना आपण रोखलं नाही तर तुमचं सहकार क्षेत्र संपलं म्हणून समजा. मग उद्योग सगळे गुजरातला घेऊन जात आहेत. कॉन्ट्रॅक्टरसाठी भरपूर सगळे कंत्राट देऊन तुमचे पैसे सगळे त्यांच्या खिशात घालतायत. शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी अवलाद, त्यांना आपण निवडून द्यायचं? मग कशाला शिवाजी महाराज की जय बोलायचं? महाराज बघत असतील वरून, अरे माझा पुतळा बांधताना ज्यांनी पैसे खाल्ले त्यांनाच जर का माझा महाराष्ट्र पुन्हा निवडून देणार असेल तर माझं आयुष्य काय वाया गेलं माझं आयुष्य. संकटाशी लढायचं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं. आणि अभिमानाने जे आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज जर का जन्माला आले नसते तर मोदींना सुद्धा दिल्लीचं तख्त आज दिसलंच नसतं. काय झालं असतं तुमचं काय कोणाला सांगता येत नाही. हे थोडी तरी काहीतरी लाज राखा, काहीतरी नीतिमत्ता चाड काहीच नाहीये, काही ठेवायचं नाहीये. आता सुद्धा महिला इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत. निवडणुकीमध्ये हारल्यानंतर यांना कळलं, अरे या माझ्या बहिणी आहेत, मग सगळी बहीण नुसती बहीण नाही, माझी लाडकी बहीण आहे. आता लाडकी बहीण आठवली त्यांना. मग आम्ही जे काय म्हणतो आहोत की आम्ही बहिणीला नुसतं 1,500 रुपये नाही देणार, 3,000 रुपये तर देऊच, पण महिलांची आम्ही सुरक्षा, ही सुरक्षा जास्त वाढवण्यात येईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वेगळं पोलीस स्टेशन, जिथे पोलीस अधिकारी पण महिला असतील आणि पोलीस शिपाई कर्मचारी सुद्धा महिलाच असतील. म्हणजे रात्री अपरात्री कोणालाही कोणत्याही माझ्या मातेला भगिनीला पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ एक तर येऊ देणारच नाही, पण तशीच जर का वेळ आली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये जायला महिलेला भीती वाटणार नाही. कारण बदलापूरमध्ये जे घडलं, ठीक आहे, नंतर तुम्ही ते दाखवायचे सगळं बघितलं तुम्ही, एन्काउंटर विनकाउंटर, पण जेव्हा ही घटना घडली, अत्याचार झाला, त्या चिमुरड्या मुलीची आई आणि तिचे वडील कित्येक तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले होते, पोलीस तक्रारच घ्यायला तयार नाहीत. कसलं तुम्हीच करताय लाडकी बहीण? आणि एवढे जे काय तुम्ही सगळे शो करतायत. एक तर मला सांगा, भाऊबीज आपल्याकडे पण होते ना रे, तुम्ही सगळे आहात ना भाऊ, मग तुम्ही सांगता का माझ्या बहिणीला किती दिले? जाहिरात करता कधी? अमुक अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे दिले, अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे पैसे दिले. एक तर आपलं घर चालवायचं कसं ही सगळ्या माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना चिंता पडलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 300 कोटी, 400 कोटी, 500 कोटी टाकून माता भगिनींना आम्ही कसं मदत करतो आहोत. आणि यांची वृत्ती एवढी नीच आहे की कोल्हापूरला यांचा जो एक महाडिक आहे, ऐकलं नाव त्याचं, कोण महाडिक? मुन्ना, मुन्ना महाडिक. त्यांनी काय सांगितलं की महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला जातील त्यांचे फोटो काढा, कारण पैसे आपल्याकडून घ्यायचे आणि जायचं तिकडे, असं नाही चालणार. एक तर महिलांचा असा फोटो काढणं हा गुन्हा आहे. आणि त्या मुन्नाला सांगतो, इकडे माझ्या माता भगिनी आले, तुला मी फोटो पाठवतो, पण जर एकीच्या जरी केसाला हात लागला तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही, हात जागेवर ठेवणार नाही. माझी उघड त्याला धमकी म्हणा, इशारा म्हणा, काय वाटेल ते. या माता भगिन्यांना तुम्ही काय तुमचे नोकर समजता? 1500 रुपये देऊन तुम्हाला काय ते नोकर वाटले तुमच्या? कसली मस्ती ही, कुठून आली मस्ती? पण यांचे नेतेच असे आहेत तर हे काय नाही शेफारणार? लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र Modi त्या पलीकडे कर्नाटकात जाऊन जो महिलांवरती अत्याचार करणारा प्रज्वल रेवण्णा, त्याचे हात बळकट करा सांगतात का? महिलेवरती अत्याचार करायला त्याचे हात बळकट करा. काही करू शकला नाही, पळून गेला होता तो. पण मोदींच्या व्यासपीठावरती प्रज्वल रेवण्णा जिथे दिसतो तिकडेच महिलांनी ओळखावं की तुमचं भविष्य हे कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे. ही सगळी यांची थेर, ही यांची थोतांड, ही आता एकदाच काय ते गाडून त्यांना मूठ माती द्यायची आता वेळ आलेली आहे. आपला वचननामा मी तर घेऊनच फिरतोय. मी मगाशी थोरात साहेबांना दाखवला की हे एवढं 4 पानाचं काय, एवढंच वचननामा आहे, त्याच्यामध्ये या 10 गोष्टी दिलेल्या आहेत आणि पाठीकडे हा QR code दिलेला आहे. मी पाहिजे तर अनुराधाताईंकडे देऊन ठेवतो, कोणी या ह्याचा मोबाईलवरती फोटो स्कॅन करा की सविस्तर वचननामा शिवसेनेचा, ज्याचं नाव मी ठेवलंय कुटुंब प्रमुखाचा वचननामा. हा मी तुम्ही मला जो कुटुंब प्रमुख मानता म्हणून माझ्या कुटुंबाला दिलेली माझी वचनं आहेत.
आणि या वचनामधली काही वचनं ही आपल्या महाविकास आघाडीचीच आहेत, कारण आपण एकत्रच आहोत. पण मला असं वाटलं की तुम्ही जे मला कुटुंब प्रमुख मानता तेव्हा माझंही कर्तव्य आहे की मी काही गोष्टींची वचनं ही तुम्हाला दिली पाहिजेत. जसं मी एक तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बांधणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी किती विरोध केला तरी सुद्धा मी नागपूरमध्ये सुद्धा बांधणार आणि सुरतमध्ये सुद्धा बांधणार, कारण देवेंद्र फडणवीसांचा देव Modi असतील, आमचे देव ते नाहीत. आमचा देव ज्यांनी आम्हाला लढायला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. जय शिवराय हा महाराष्ट्राचा जय घोष आहे. जय शिवराय. 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, 1 रुपयाचं नुकसान होऊ न देता आपण 5 वर्ष स्थिर ठेवून दाखवणार आहोत. मग त्याच्यामध्ये डाळ आली, तांदूळ आला, साखर आली, तेल आलं, सगळे जे 5 जीवनावश्यक वस्तूंचे घटक जे आहेत, जे रोज जेवणाला लागतात, त्याचे भाव आपण स्थिर ठेवणार आहोत. आणि जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसंच माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण सुद्धा देणार आहोत. बाकी आता काय बोलला दादा तू मध्ये? नाही ऐक, नाही, ऐक, ऐक, नीट ऐकायला नाही आलं. कांद्याचा सांगतो, एक मिनिट. आता असं समजा की Amit Shah तुमच्या समोर आहेत, हे मला नाही समजायचं, असं समजा. आणि तुम्ही काय मागताय? कशाला भाव? कांदा ना, कांद्याला भाव मागताय. अरे काश्मीर मधलं 370 कलम उठवलं, कापसाला भाव पाहिजे? अरे काश्मीर मधलं 370 कलम उठवलं ना, कशाला भाव पाहिजे? तुम्ही नुसतं सांगा. सोयाबीनला पाहिजे? अरे काश्मीरचं 370 कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे तुम्हाला? त्या कुठलं नाही, डिंबे धरण ते माणिक बोगदा करून पाहिजे. काश्मीरचं 370 कलम उठवलं ना, आणखीन काय पाहिजे? साखळी योजना करून पाहिजे. आता तुम्ही म्हणाल नको बाबा, तुम्ही जा पहिले इकडनं. आता तुम्हाला फरक कळला? काश्मीरच्या 370 कलम बद्दल ते मला विचारतायत, उद्धव बाबू जिन्होंने 370 कलम हटाने को विरोध किया उनके साथ बैठे हैं. म्हटलं हाँ, आपको राजनीति में गाड़ने के लिए बैठे हैं हम.
पण 370 कलम काढताना शिवसेनेने पाठिंबा दिला होता, हे अमित बाबू आप भूल गए शायद. आणि आत्ताची जी निवडणूक आहे ही आमच्या या शेतकऱ्याच्या आणि माता भगिनींच्या आयुष्याची निवडणूक आहे. 370 कलम हे काश्मीरसाठी महत्वाचं होतं आणि आहे, पण आमच्या या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत हे त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. अगदी शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे, ते पहिलं कसं Amit Shah तुम्ही माफ करणार ते दाखवा. निवडणूक झाल्यानंतर तुमची पोपटपंची सुरू झाले, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं नाही ना, करून दाखवलं ना. बरं, मी अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. मला तुम्ही खरोखर शपथपूर्वक सांगा, एका तरी शेतकऱ्याने माझ्याकडे कर्जमुक्ती मागितली होती? तरी पण मी माझं कर्तव्य केलं, मी कर्तव्य केले, मी काय उपकार नाही केले. 10 रुपयामध्ये शिवभोजन मी दिलं की नाही दिलं? पण हे मी जाहिरात म्हणून नाही करत, मी माझ्या खिशातलं काही घातलं नाहीये. हे तुमचेच पैसे आहेत जे तुमच्या हक्काचे आहेत. Amit Shah आणि मोदींना मी सांगतोय, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा करू नका ते तर आम्हीच करणार आहोत. पण शेतकऱ्यांबद्दल जर का तुम्हाला काही ममत्व असेल तर पहिलं शेतीवरचं, मग ते बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशकं असतील, शेतीची अवजारं असतील, शेतीला लागणारं तळाला प्लास्टिक असेल, याच्यावरचा जीएसटी पहिला माफ करून दाखवा आणि मग आमच्याकडे या. हे मी जाहीर मागणी करतोय मोदींकडे आणि शहांकडे. तमाम माझ्या देशातल्या शेतकऱ्यांवरती जे काही या बियाणावरती वगैरे जो जीएसटी आहे तो पहिला पूर्ण तुम्ही शून्य करा आणि मग शेतकऱ्याच्या समोर मत मागायला या, तर मग तुम्हाला मी मानतो. पण एका बाजूला शेतकरी कर्जबाजारी आहे की नाही, त्याच्या पिकाला हमी भाव मिळतोय की नाही. बरं, हा हमी भाव जो आहे, जसा कांदा कधी चढतो कधी पडतो. आता शेतकऱ्याला भाव कमी पडतोय पण बाजारात कांदा चढतोय, बरोबर ना? डाळीचे भाव पडलेत, सोयाबीनचे भाव पडलेत. हे यांचं जे काय आयात निर्यात धोरण चालतं म्हणजे बरोबर उलट करायचं. जेव्हा माझा महाराष्ट्रातला शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी रडत होता, तेव्हा यांनी पांढरा कांद्याची निर्यात बंदी ही काढून टाकली. आपल्याकडे कोण पांढरा कांदा उत्पादन करतो? करताय तुम्ही? मग राज्यातल्या किंवा देशातल्या कोणत्या भागात कांदा होतो? मग तेच तर माझं म्हणणं आहे. म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी मेला तरी चालेल, मी गुजरातचा मारावा असं माझं अजिबात म्हणणं नाही, एवढी माणुसकी आहे माझ्या शिल्लक. पण माझ्या राज्यातले शेतकरी तळमळतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही काही करत नाही. माझ्या राज्यातले तरुण तरुणी हे बेकार म्हणून फिरतायत आणि आम्ही आणत होतो ते सगळे उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळवून नेले आणि बेशरमपणाने तुम्ही माझ्या या लोकांसमोर मत मागायला येत आहे. बरं, हे एवढं तर काहीच नाहीये. आज मी बघितलं पेपरमध्ये जाहिरात, घरून निघालो, मुंबईमध्ये मोदींची सभा आहे.
किती वेळ वाईट येते बघा. ज्या shivsena प्रमुखांनी, ज्यांच्या शिवसेनेनी मोदींना कठीण काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, बाळासाहेब होते म्हणून Modi वाचले, नाहीतर वाजपेयींनी त्यांना कधीच कचऱ्याचा डबा दाखवला होता. आज त्यांची सभा आहे आणि पहिला फोटोवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा. आज शिवाजी पार्कला Modi जात आहेत. हे तीनच चॅनल आहेत, जरा दाखवा सगळीकडे, कारण उद्या नक्की फोटो येणार. शिवाजी पार्कला गेल्यानंतर मोदीजी लोळत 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 हिंदू हृदय सम्राटांच्या स्मारकाला जाणार आणि वंदन करून सांगणार की मी बाळासाहेबांचा खरा सैनिक, मला मतं द्या. बघा लोळत जातात की नाही. कारण आता यांची तुमच्यावरती वेळ का आली? पण मोदीजी आता वेळ निघून गेले, कारण तुमची गॅरंटी आता महाराष्ट्रामध्ये चालत नाही. महाराष्ट्रात चालते ती फक्त ठाकरे गॅरंटी चालते, आणि तीच गॅरंटीचा, त्याच गॅरंटीचा वारसदार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा यांच्या समोर मी तुम्हाला वचने देतोय. ही मग तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचंय की नाही बदलायचंय? मग तर तुम्हाला खड्ड्यामध्ये जायचंय का चांगल्या दिशेने जायचंय? मग ही सगळी वचनं ही करून हवेत की नको आहेत? पण ती वचनं करून देणार कोण तुम्हाला? माझ्यावर विश्वास आहे? मग मी तुमच्यावर विश्वास ठेवू? मी तुम्हाला ही वचनं देतोय, तुम्ही काय वचन देणार? आमदार देणार? मग मी या सगळ्या मागण्या ज्या आहेत, कुठे गेल्या या अनुराधाताई, मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुमच्या मतदारसंघाचं एक सुद्धा मागणं निवेदन आता हातात घेणार नाही. नाही ऐका, अरे थांब रे दादा, मी अनुराधाताईंच्या हातामध्ये देतोय आणि अनुराधाताई आमदार होऊन तुम्ही विधानसभेत आला तरच मी हे निवेदन स्वीकारणार. मंजूर? नक्की? निशाणी काय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर साजन भैया pachpute आभार मानतील.
ए बाबा.